शेतकऱ्यांच्या शेतीत बाराही महिने राबराब राबणाऱ्या लाडक्या सर्जा राजांचा सण म्हणजे बैलपोळा सण. पोळा सणासाठी नंदुरबार जिल्ह्यातील बाजारपेठा सजल्या असून बैलांच्या सजावटीसाठी लागणारे साज आणि इतर साहित्य बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहे. त्याचप्रमाणे घरात पूजेसाठी लागणारे प्रतिकात्मक विविध आकारातील आकर्षक मातीचे बैलही बाजारपेठेत दाखल झाले आहेत. पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवण्यात येत असते. त्यासाठी लागणारे साहित्य गोंडा, झूल, मोरखी यासह रंग, शिंगांचा शृंगार इतर साहित्य बाजारपेठेत दाखल झाले आहेत. मात्र यांत्रिकीकरणामुळे बैलांची संख्या कमी झाल्याने या साहित्याचा मागणीत मोठी घट झाल्याने व्यवसायावर परिणाम झाले आहे.
आपका नाम क्या है?
शीलाबाई.
कहाँ से आए आप?
सेंधवा से.
आप कितने सालों से यहाँ पर आ रहे हैं?
यहाँ अभी हम दस एक साल से आ रहे हैं.
अच्छा, इसके पहले आपके कौन आए थे यहाँ पर?
हाँ, हमारे बुढ़ा बुढ़े आते, गुजर गए वो तो.
तो ये क्या पोले का क्या क्या सामान है आपके पास?
ये बैलों का मोरखा है, गोंडे है, घुघरू है.
तो ये पोले के टाइम आप बाजार में ये कितने कितने दिन का आप बाजार में कितने दिन तक?
हाँ, पो- पोले तक रहता, फिर चले जाते. लो बाबा देखो.
और क्या क्या मतलब यहाँ ज्यादा खरीदी होती है इसकी?
नहीं, कहीं नहीं, वो चार आइटम लेते बैलों का.
अच्छा, आप तैयार करते हैं या फिर तैयार माल लाते हैं?
नहीं, बनाते घर.
घर पर बनाते हैं?
हाँ, मोल लाके, रस्सी वगैरह सब मोल लाना पड़ता.
अच्छा, तो कितने कारागिरी इसमें लगते हैं तैयार करने के लिए आप?
मजदूर लगते हैं, छह सात महीने लग जाते.
अच्छा, कारागिर कितने करते हैं, म्हणजे घर में करने वाले कितने लोग?
घर में तो अभी दो तीन जन है, है नहीं.
अच्छा.
सब गुजर गए.
ऐसा, फिर कौन करता है?
बच्चे हैं, हम हैं.
कितने बच्चे हैं?
दो लड़की है, दो हम हैं.
तो सब इसी के ऊपर निर्भर है आपका मतलब घर दार?
हाँ. हाँ.
पोळा सणासाठी घरात प्रतिकात्मक बैलांची पूजा केली जात असते. यासाठी मातीचे बैल बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहेत. यावर्षी आकर्षक चिनी माती आणि पीओपी तसेच शाडू मातीपासून तयार झालेले विविध आकारातील बैल बाजारात विक्रीसाठी दाखल झाले असून दहा रुपयापासून ते पाचशे रुपयांपर्यंत त्यांची किंमत आहे. त्या बैलांना मोठ्या प्रमाणात मागणी असून ग्राहकांची सर्वाधिक पसंती चिनी मातीच्या बैलांकडे आहे.
तुझं नाव काय?
कपिल सुदाम कुंभार आहे. मी कुंभार गल्लीत राहतो सर. हां, कुंभार गल्लीत राहतो सर मी. आणि पहिले सारखं हे रश राहिलेलं नाही आहे. आणि पहिले मुलं पंधरा दिवस वीस दिवसपासून हे करायचे. आता मोबाईल, फक्त मोबाईलमध्ये मुलं मुलं आता मोबाईलमध्ये जास्त पाहतात आणि सण काय आहे ते माहीत नाही लोकांना. अशी पंधरा दिवस पहिले, आता तीन महिन्याने हे व्यवसाय चालू आहे आमच्या. मगर आत्तापासून काही आमच्या धंदेवारीवर काही विशेष झालेलं नाही आहे. आता पहिले आम्ही आठ दिवस पहिलेपासून दुकान लावायचो, आता तीन दिवस बी लावतोय. आता हे पहिला दिवस आहे, आता तीन दिवस झाले. मग आता बी पहिले सारखा रेट नाही राहिले. पहिले लहान मुलं यायचे, उत्सुकताने यायचे का भाऊ घ्या, मा घ्यायचे, मातीचे बैल घ्यायचे, हे घ्यायचे. आता लोकां काही नवीन करतोय तरी बी धंद्यामध्ये काही विशेष फरक पडत नाही आहे. आणि लोकांना काय सण वगैरे काही माहीत नाही ना. पहिले कसं आहे, खूप जन असं पोळा आहे आणि खूप भीड करायचे, गर्दी करायची. आत्ता पहिल्यासारखं काही राहिलं नाही. पहिले आम्ही किती जुने माणसं आहेत, तर पन्नास वर्ष होऊन गेले आमचे दादा दादा सगळे हे धंदा करायचे. आता पहिले माती चालायची, आता मातीचे काही व्यवसाय बिलकुल चालत नाही. आता आम्ही काही नवीन करायचो, हा पी ओ पीचे बनवले, आता तीन महिने चार महिने होऊन गेले. आता हे याच्या याच्यामध्ये सगळं व्यापारी सगळं कलर वगैरे हे सगळे सगळे पैशाने आणतो आम्ही. हे पहिले मातीचे राहायचे तर आम्हाला थोडा फ्री भेटायचे काही ना काही, फक्त कलरचे पैसे. आता हे पूर्ण लेस वगैरे वगैरे सगळे पैशाने घेतात. पहिले सारखं काही राहिलेलं नाही आहे. आणि आता बघा धंदा वगैरे काही विशेष नाही राहील.
यावर्षी पोळा सणाच्या पूर्वीच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने बाजारपेठांवर ही परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.